एक कहावत आहे, बोलने वालों की नहीं, दुनिया करने वालों की इज्जत करती है. जर तुम्हाला तुमच्या जीवनात खूप मोठं व्हायचं असेल तर हे नक्की ऐका. एका गावाच्या सीमेवर उंच डोंगर असते. गावकऱ्याची समज ही होती की तो डोंगर शापित आहे. त्यामुळे आजही डोंगराच्या शिखरावर पाय ठेवण्याची हिंमत आजपर्यंत कोणीच केली नाही. रात्रीच्या काळोखात तो डोंगर तर अजूनच भयानक दिसायचा. झाडांची सडसड, तो वाऱ्यांचा गूढ आवाज आणि अधूनमधून येणारे विचित्र कुजबुजणे. गावकऱ्यांचा असाही समज होता की जो कोणी त्यावर चढण्याचा प्रयत्न करेल त्याला काहीतरी अघटित अनुभवावे लागेल. अशा अफवांमुळे कित्येक वर्ष कोणीही पोहोचू शकले नव्हते. मात्र यंदा गावकऱ्यातील ज्येष्ठ लोकांनी त्या डोंगराच्या शिखरावर चढून झेंडा लावण्याची पद्धत आयोजित केली होती. काही धाडसी तरुण स्पर्धेसाठी उभे राहिले. गावकरी तरुण मुलांच्या कानावर नकारात्मक शब्द टाकू लागले. कशाला जीव धोक्यात घालतोस, नको जाऊस, शेवटचं सांगतो, आत्ताच माघार घे. हे शब्द ऐकताच काहींनी सुरुवातीलाच माघार घेतली तर काही जिद्दीने पुढे गेले. डोंगरावर चढत असताना अजाब गोष्टी घडू लागल्या. आभाळ दाटून आलं, जोराचा पाऊस कोसळू लागला. कुणाला वाटलं कोणीतरी त्यांना मागून खेचत आहे. कुणाला अंधुक आवाज ऐकू आले, माघार घे नाहीतर शेवट होईल. काहींच्या पायाखालची जमीन अचानक सरकली, जणू डोंगरच त्यांना खाली ओढत होता. एक एक करत सगळी मुले माघार फिरली, पण एकच मुलगा सागर पुढे चालत राहिला. त्याने काहीही ऐकले नाही, मागे पाहिलं नाही, तो फक्त वर जात राहिला. गावकऱ्यांना तो वेडा वाटत होता. हा तरी कसा चढतोय असा प्रश्न प्रत्येकाला पडला. अखेर सागर शिखरावर पोहोचला. त्याने झेंडा रोवला आणि एक विचित्र शांतता पसरली, जणू डोंगरही थबकला होता. तेव्हा त्याच्या मनात एकच गोष्ट होती, अगर मैं हार मान लेता तो आज यहाँ होता. गावकरी आश्चर्यचकित झाले. हा जिंकलाच कसा, त्याला भीती का वाटली नाही असे प्रश्न पडले. शेवटी सत्य उघड झाले. सत्य हे होते की सागर बहिरा होता. गावकऱ्यांनी ऐकवलेल्या अफवा, ऐकलेल्या अज्ञात आवाजांचे इशारे, भीती पसरवणारे शब्द त्याच्यापर्यंत पोहोचलेच नव्हते. तो फक्त स्वतःच्या जिद्दीवर चालत राहिला आणि म्हणून जिंकला. त्या दिवशी गावकऱ्यांना समजलं, भय आपल्या आपल्या मनात असतं. कधी कधी आपल्या कानावर पडणाऱ्या गोष्टीच आपलं अपयशाचं दार उभं करतात. पण सागर त्याने ऐकलंच नव्हतं, म्हणून तो आज विजेता ठरला. आता भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत जुडून रहा, मोटिवेटेड रहा आणि अशा कथा पुन्हा ऐकायच्या असल्यास व्हिडिओला लाईक आणि SUSH TALK या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.